लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
विटा शहरात आरोग्य सेवेचा विश्वासार्ह आधार, आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटल, विटा. महात्मा फुले जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत व बांधकाम कामगार योजनेअंतर्गत शस्त्रक्रिया आणि उपचार पूर्णपणे मोफत. हाडांवरील सर्व प्रकारचे ऑपरेशन्स, वेदना निवारणासाठी ब्लॉक इंजेक्शन, डायलिसिस, मुतखड्यावरील सर्व प्रकारचे ऑपरेशन व उपचार, जनरल सर्जरी, अपेंडिक्स, हर्निया, मूळव्याधवरील ऑपरेशन व उपचार पूर्णपणे मोफत. सावरकर नगर, खानापूर रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचं काल दुःखद निधन झालं. त्यांना मी वंचित बहुजन आघाडी भाळवणी जिल्हा परिषद गट ते सर्व मतदार बंधू भगिनीच्या आणि माझ्या जितेंद्र कांबळे या कुटुंबियाच्या वतीनं मी त्यांना पहिल्या प्रथम भावपूर्ण अश्रुपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि मी माझं मनोगत व्यक्त करतो. मी भाळवणी जिल्हा परिषद मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून भाळवणी जिल्हा परिषद मतदारसंघाची मी निवडणूक लढवण्यासाठी मैदानामध्ये उतरलेलो आहे. माझ्या प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांचे सुपुत्र काल येणार होते. कालची माझी तारीखसुद्धा फायनल झाली होती, परंतु दादांचं अकाली निधन झाल्यामुळे मी माझे संपूर्ण राजकीय कार्यक्रम रद्द केले होते. माझी प्रचार सभासुद्धा रद्द केली होती, प्रचाराचा शुभारंभसुद्धा रद्द केला आणि आज मी दादांचा अंत्यविधी पूर्ण झाल्यानंतर कमी वेळेमध्ये मी आज भाळवणी जिल्हा परिषद गटामध्ये सायंकाळी ठीक 5 वाजता भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू आणि प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांचे सुपुत्र आदरणीय सुजातदादा आंबेडकर आज सायंकाळी ठीक 5 वाजता वंचित बहुजन आघाडीचा मी अधिकृत उमेदवारच्या प्रचारासाठी सायंकाळी ठीक 5 वाजता भाळवणी या ठिकाणी येणार आहेत. तरी भाळवणी जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व मतदार बंधू आणि भगिनींना माझी नम्र आणि कळकळीची विनंती आहे की आपण ठीक सायंकाळी आज 5 वाजता भाळवणी या ठिकाणी प्रचाराच्या शुभारंभासाठी आदरणीय सुजातदादा आंबेडकर येणार आहेत, त्या ठिकाणी आपण उपस्थित राहावे. आणि माझे चिन्ह हे गॅस सिलेंडर आहे, त्यामुळे माझ्या गॅस सिलेंडर या चिन्हासमोरील बटन दाबून आपण सर्वजणांनी मला भरघोष अशा मताने निवडून द्यावं हे मी आपणास आवाहन करीत आहे. खरं वास्तविक भाळवणी जिल्हा परिषद मतदारसंघ हा सांगली जिल्ह्यातील असा एक मतदारसंघ आहे की ह्या मतदारसंघामध्ये SC, ST, OBC आणि छोटे मायनर OBC अशी जवळजवळ 65 ते 66% मतदान आहे आणि या 65 ते 66% मतदानांची कंपॅरिझन करता ह्या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार 100% यशस्वी होऊ शकतो. आपलं मतदान त्या प्रमाणामध्ये आहे याची वंचित बहुजन आघाडीला कल्पना असल्यामुळे मतदारसंघ ओपनचा असतानासुद्धा, सर्वसाधारण मतदान असतानासुद्धा वंचित बहुजन आघाडीने आपल्या मतदारांच्या जीवावरती आपल्याला इथली भाळवणी मतदारसंघातील उमेदवारी निश्चितपणे विजय मिळवून देऊ शकते म्हणून त्यांनी भाळवणी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मला उभा राहण्यास श्रद्धेय बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकरांनी सूचना केली. त्यांच्या सूचनेचा आदर करून तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आणि सर्वांच्या मतदारांच्या प्रेरणेनं मी ह्या भाळवणी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये उमेदवारी दाखल केलेली आहे. ह्या मतदारसंघाचं चित्र पाहता ह्या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचे आपले उमेदवार आणि मतदार हे सर्वसामान्य आहेत. ह्यांच्यावरती कुठल्याही प्रकारचा दबाव ही नसणारा मतदार आहे. ह्यांना ही दोन्हीही राजकीय पक्षाला कंटाळलेले मतदार ह्या मतदारसंघामध्ये भरपूर आहेत. ह्यांना तिसरा पर्याय उपलब्ध नव्हता किंवा नाही म्हणूनच हे मतदार थांबले होते. यांना वंचित बहुजन आघाडीनं तिसरा पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळे तिसऱ्या पर्यायाचा ह्या मतदारसंघातील जनता सुज्ञ जनता आहे, सुशिक्षित आहे, निश्चितपणे उपयोग करून घेईल आणि येणाऱ्या 5 फेब्रुवारी रोजी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला माझं चिन्ह सिलेंडर यावरती मशीनच्या बटन पुढील बटन दाबून ते मला निश्चितपणे विजय करतील याची मला खात्री आहे. पुन्हा एकदा मी त्या सर्वांना आग्रहाची कळकळीची नम्र विनंती करतो की आपण सर्वांनी 5 वाजता सुजातदादा आंबेडकर यांच्या प्रचाराच्या सभेसाठी आणि माझा प्रचार शुभारंभाचा नारळ फोडण्यासाठी आपण सर्वजणांनी उपस्थित राहावे ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. जय हिंद, जय भारत, जय बुद्ध.